मठ देव बाबा बुवा अंधरुडी पडवा, ह्यो सांगवा भीमाचा गाव गावी गाव गावी कडवा, ह्यो सांगवा भीमाचा गाव गावी गाव गावी कडवा. गावचा हा कोंडवाडा सुटलाच नाही, गावामध्ये एक गाव गावातच नाही. जातीपायी जगणं आलं जातीच्या ह्या पायी, अरे ढोरावानी जगणं आलं जातीच्या ह्या पायी. पशुसाठी पशु दया आम्हासाठी नाही. अरे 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 हा, अरे जातीचे हे जहरी साप माहित आहे ना, फिरतायत मोठ्याल्या मिशा वाढवून, इडे भिडे किडे काय काय नाव आहेत त्यांचे. अरे जातीचे हे जहरी साप फना त्यांचा तुडवा, ह्यो सांगवा भीमाचा गाव गावी गाव गावी कडवा, ह्यो सांगवा भीमाचा गाव गावी गाव गावी कडवा. लहान मुलांसाठी शाहीर म्हणतोय, शांतनू कांबळेंचं गाणं आहे हे, ज्यांनी चळवळीत आपले प्राण गमावले. अरे शाळेमध्ये जा रे बाबा शिकून घे ज्ञान, वाघिणीचं दूध पिऊन गुरगुरून जाण, मनूची मनस्मूर्ती सोड आहे तुला आन, बुक म्हणती लढ शिकण्या मिळण्या स्वाभिमान. अरे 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 हा, अरे चितपट करा आता. पैलवान जसा आखाड्यात असतो आणि जसं चितपट करतो ती वेळ आलेली आहे, आता आम्हालाही चितपट करावं लागत आहे. अरे चितपट करा आता हे जातीवादी लोळवा, ह्यो सांगवा भीमाचा गाव गावी गाव गावी कडवा, ह्यो सांगवा भीमाचा गाव गावी गाव गावी कडवा, सांगवा भीमाचा गाव गावी गाव गावी कडवा. धन्यवाद.